तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक.
नागरिकांनी पकडलेले तीन मोबाईल चोर बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यातून पळून गेल्याची घटना शनिवारी सकाळच्या सुमारास घडली. या प्रकारामुळे बदलापूर पूर्व पोलिसांच्या कार्यक्षमतेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. बदलापूर पूर्वेतील पनवेल हायवे परिसरात सकाळच्या सुमारास एका दुचाकीवरून तीन तरुण संशयितरित्या फिरताना स्थानिकांना आढळले. त्यांना पकडून स्थानिकांनी त्यांची विचारपूस केली असता त्यांच्याकडे सिम कार्ड नसलेले तीन मोबाईल आढळून आले. हे मोबाईल आपलेच असल्याचा दावा या तिघांनी केला. मात्र नागरिकांनी मोबाईल अनलॉक करायला सांगितलं असता त्यांना पासवर्ड मात्र टाकता आला नाही. त्यामुळे हे मोबाईल चोरीचे असल्याचं स्पष्ट झाल्यामुळे नागरिकांनी या तिघांनाही पकडून बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात आणलं. दरम्यान ज्या नागरिकांचे मोबाईल चोरीला गेले होते ते या तिघांच्या आधीच पोलीस ठाण्यात येऊन तक्रार देण्यासाठी बसले होते. त्यांनीही हे मोबाईल आपलेच असल्याचं ओळखलं. त्यानुसार पोलीस ठाण्यात कारवाईची प्रक्रिया सुरू असतानाच हे तिघे चोरटे पोलिसांची नजर चुकून चक्क पोलीस ठाण्यातून पळून गेल्याची घटना घडली. या घटनेमुळे एकच खळबळ उडाली. ही बातमी शहरात पसरताच हे चोरटे अल्पवयीन असल्याचा दावा करत त्यांना नाव पत्ता घेऊन सोडून दिल्याचा दावा वरिष्ठ पोलीस निरीक्षक किरण बालवडकर यांनी केला. मात्र अल्पवयीन चोरट्यांना अटक जरी करता येत नसली तरी हे तिघं पोलीस ठाण्यातून पळून गेल्याची पुष्टी पोलीस सूत्रांनी केली. त्यामुळे बदलापूर पूर्व पोलीस ठाण्याच्या कार्यक्षमतेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित झालं आहे. शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, बदलापूर.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर. साथ में छह महीने तक कोई ई एम आई नहीं भरना है. है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए Shankar Heights, nine zero zero four three five seven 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 two, seven two one nine seven one seven seven zero one. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, Dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.